नमस्कार बालमित्रांनो, आजचा आपला विषय आहे महात्मा गांधी. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव वैशाली आहे. आज तीस जानेवारी महात्मा गांधी यांची पुण्यतिथी. महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद तर आईचे नाव पुतळीबाई होते. त्यांच्या पत्नीचे नाव कस्तुरबा होते. गांधीजींनी परदेशात जाऊन वकिलीचे शिक्षण घेतले होते. त्यांनी इंग्रज सरकार विरोधात अनेक आंदोलने केली. गांधीजींना लोक प्रेमाने बापू म्हणत. त्यांच्या महान कार्यामुळे जनतेने त्यांना राष्ट्रपिता ही पदवी दिली. त्यांचा मृत्यू नवी दिल्ली येथे तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाला. धन्यवाद. बालमित्रांनो, असेच भाषणाचे, निबंधाचे, माहितीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.